बंपर सेल म्हणजे कार्तिक महिना. पद्मपुराणानुसार सगळ्यात पवित्र 4 महिने आहेत, ज्याला चातुर्मास म्हटलं जातं. ह्या चातुर्मासात सुद्धा सगळ्यात पवित्र मास म्हणजे कार्तिक मास, ज्याला दामोदर मास म्हटलं जातं. ह्या महिन्यात आपण जी काही आध्यात्मिक विधी करू तिचं आपल्याला 1000 पटीने फळ मिळतं. म्हणून ह्या कार्तिक महिन्यात 5 गोष्टी नक्की करा. सगळ्यात पहिले दीपदान रोज करा भगवान कृष्णांना. दुसरं म्हणजे नामस्मरण नक्की करा. तिसरं म्हणजे गंगा स्नान जमल्यास ते करा. चौथं म्हणजे पवित्र तीर्थाटन करण्याचा प्रयत्न करा. आणि पाचवं सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे भक्तांच्या संघात येऊन हरिकथा श्रवण करण्याचा प्रयत्न करा. याच्याने भगवान कृष्ण प्रसन्न होतील आणि आपल्या सगळ्या इच्छा पूर्ण करतात. तुम्ही म्हणणार या 5 गोष्टीत काय विशेष आहे? माता सत्यभामा जेव्हा कृष्णाला विचारते की तुम्ही मला पतिरूपात का मिळाले, त्यावेळेला भगवान कृष्ण माता सत्यभामाला सांगतात की तू कार्तिक महिन्यात या 5 गोष्टी दरवर्षी केल्या आणि त्याच्या पुण्याईमुळे मी तुला पतिरूपाने प्राप्त झालो. हरे कृष्ण.